ते शंभूला घाल एकदा, बघू आपण. हां थांब, शर्ट घाल, शर्ट घाल.
शर्ट घाला आधी. चलिए
माझ्या हाताने असते त्याचं.
धरा, मी पकडते.
बाबड्या शंभू, हां चल. हे बघ नवीन हार्नेस तुला आवडते का बघू आपण. ये इकडे चल. नाही तू हार्नेस घाल, शर्ट नको घालू त्याला, नको घालू, नको काय नाही.
का थंडी वाजती.
तू डायरेक्ट नाही, त्याला हितच न्यायचं आहे, खाली नाही न्यायचं. चल इकडे चल, खाली जायचं ना आपल्याला. इकडे चल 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 इकडे. हे घालू आपण तुला. आता काय माहिती याला आवडते कसं काय माहिती. चल चल बाहेर चल. हां चल चल चल. काय रे काय, चल. नाही नाही कम्फर्टेबल वाटा नाही, सवय नाही ती. कुठं आता, कुठं शंभू, कुठं आवाज आला रे? आईचा आवाज, आईचा आवाज आला बघ. हम्म काय बसती त्याला, बाबड्याला आवडना. चल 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 चल. अरे बाबा ओरडू नको. चल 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 चल. ए ते बघ, ते बघ, चल. हा चल. हा हा ओरडू नको रे बाबा मोठ्याने. हे बघ, हो बुब्या बुब्या बुब्या, हो समोर. हा दिसला का आता? हा दिसला का? हे बघ हे बघ हे बघ बघ आता बुब्या काय म्याव. हे बघ, ते तो कसा बघतोय बघ. चल चल चल. अ मिनी टायगर. <laughs> अ कसा बसलाय तो, ते बघ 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 कसा बसलाय तो आता.
चल. त्योक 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 किती हवस आहे त्याला. त्योक त्योक त्याच्या मागं जायची, त्याच्या मागं जायची किती हवस आहे बघ.
बाबड्याला चांगलं बसतंय का बघतो. त्याची तब्येत कमी झाली ना. हम्म.
नाही त्याला होईल आता. त्योक त्योक बघ,
घाबरतो तर खरं, मग कशाला लांबून बघतो.
घाबरतोय का? घाबरत असल्यावर मागं सरकला असते, ते पुढे जाते हळूहळू. शंभू, ए ए हिरो, काय रे बाळा, इकडे बघ,
चल इकडे ये, चल ये.
इकडे बघ, इकडे इकडे इकडे, हा इकडे बघ. ते बघ, काय गरज आहे का त्याच्या मागं जायची? चल चल, ते बघ त्याच्याकडे जायचं ह्याला. चल आपल्या इकडे बाजूला चल, दुसरीकडे चल. नको त्याच्याकडे नको, बुब्याकडे नको, चल चल आपल्या इकडे चल चल. ते बघ तिकडंच चाललाय का नाही? अरे तिकडे नको, बुब्याकडे नको बाळा, इकडे चल आपलं. तो तिकडे आईकडे चल, चल इकडे इकडे चल, चल तिकडे. हा चल, हा चल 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 चल, हो हो चल. हम्म पाणी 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 पाणी. कट मारताय त्याला, हुशार आहे तेवढं.
काय झालं? तोंड बंद ठेवून चालू शकत नाहीस का?
हा हा
होय, तोंड बंद ठेवून नाही चालू शकत? हा, माहिती आहे घाबरलायस, ग बस.
त्याच्याकडं घाबरलं नाही, त्याच्याकडे जात होतो, ओढून आणलं इकडं. शहाणा एवढा.
बघतो बघतो आणि असं दाब जबा धरतो.
ते चल रे शंभू, चल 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 चल. अरे चल बाबा. अरे हिरो, काय रस्ता कुठून काढतोय? हा चला पाटील, चला. पळू नको, पळू. अरे हो देवा, काय करूया पोराचं. चल.
चल चल रे बाबा, तू ना बाबा शंभर लय तर पळवतो गड्या, मला खरंच दमवतो राव, बोलवतो तसा ते बा. आता तर रनिंगच चालू केली बाबा. हो इकडे नाही, चल. नाही ते गोष्टी ना ह्याला लय आवडतात. चल हो घे बोलून, सारे झोपल्यावर. चल रे, चल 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 चल, उशीर झालाय, चल वरती. हाय तिकडं ते, ते तिकडे पलीकडे ते ते बिचारा तिकडं गाडीच्या तिकडून चाललंय त्याच्या मागं. आहे का काय गरज आहे का? आपला जीव केवढा, आपण करतोय काय? ते बिचारा तिकडून गेलं, ते बघ. चल, अरे इकडे गेलंय ते. हा आहे का बघ, किती किती अवघड आहे का नाही. चोक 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 चाललंय चाललंय. आहे का भीती? तो कुठून घुसल्या तर मी कुठून काढू? काय रे देवा, अवघड आहे सारं. हां बघ आता, हां हो दे, बघ आता, हो इथंच आहे. आता काय करायचं? ते बिचारा गाडीच्या आडून चाललंय ते लपून लपून. ते बघ आहे का, आणि त्या बघ त्याच्या माग काय करू याचं?